सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मां शुच. गोपाल कृष्ण भगवंताची 18व्या अध्यायातील 66 क्रमांकाचा भगवंताचा गीतेतला 66 क्रमांकाचा श्लोक आहे, 18वा अध्याय आहे आणि 66 क्रमांकाच्या श्लोकातून गोपालकृष्ण भगवान म्हणतात, तुम्हाला अनन्य भावाने शरण ये, मी तुला सर्व पापमुक्त करून तुला मोक्ष प्राप्ती करून देईल, तुझा मी उद्धार करीन. तू फक्त सर्व भावाने अनन्य भावाने तू मला एकट्याला शरण ये, मी तुझा उद्धार करील, तुझा योगक्षेम मी चालवीन. हरीची या भक्ता भय भय नाही चिंता, समर्थाची कांता कोरान्न मागे. हरिभक्ताला चिंता करायची गरज नाही, चिंतन करणं गरजेचं राहील. हरिभक्त चिंतन करीत असतात, श्री हरीचे चिंतन प्रत्येकाने केलं पाहिजे. रामचिंतन, कृष्णचिंतन, नामचिंतन प्रत्येक भक्तांनी, मुमुक्षु साधकांनी, आपण सर्वांनी भगवंताचं नामस्मरण, हरिचिंतन केलं पाहिजे. रामकृष्ण हरी मंत्र हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा, राम जप. शिवा भगवान सुद्धा श्री राम मंत्राचं नामचिंतन करतात, ध्यान करतात. शिव भगवान ब्रह्म आहेत, गोपालकृष्ण भगवान ब्रह्म आहेत, श्रीराम ब्रह्म आहेत, दत्त महाराज ब्रह्म आहेत, निर्गुण ब्रह्माचा साक्षात्कार नवनारायण आहेत. श्री योगीराज श्री गजानन महाराज परिपूर्ण ब्रह्म आहेत. श्री स्वामी समर्थ परिपूर्ण परब्रह्म आहेत. शिर्डीचे साईनाथ भगवान परिपूर्ण ब्रह्म आहेत. सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज सिद्धयोगी दत्तावतारी परब्रह्माचा अवतार परिपूर्ण ब्रह्म आहेत. 16 कला पूर्ण ब्रह्म आहेत. सिद्धयोगीराज अत्रिवरद चिंतन श्री सिद्धनाथ सिद्धयोगी ज्ञानयोगी योगचूडामणी सद्गुरू 1008 लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज परिपूर्ण ब्रह्म आहेत, सिद्ध दत्तावतारी आहेत. सद्गुरू सिद्धयोगी 1008 वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज परब्रह्म सद्गुरूंचा परिपूर्ण दत्तावतारी आहेत, सिद्धयोगी आहेत. सिद्धयोगी योगीराज गुळवणी स्वामी महाराज सिद्धयोगी आहेत, दत्तावतारी आहेत.
सिद्धयोगी दत्तात्रय शास्त्री कवीश्वर स्वामी महाराज ज्ञानयोगी आहेत. सिद्धयोगी योगीराज नारायण काका ढेकणे स्वामी महाराज ज्ञानतपयोगी आहेत. सिद्धयोगी शिवम तीर्थ स्वामी महाराज सिद्धयोगी आहेत. सिद्धयोगी 1008 शंकर पुरुषोत्तम तीर्थ स्वामी महाराज सिद्धयोगी आहेत. सिद्धयोगी सिद्धयोगी 1008 विष्णू तीर्थ स्वामी महाराज सिद्धयोगी आहेत. 1008 योग चूडामणी गंगाधर तीर्थ स्वामी महाराज अखंड शिव महायोगी आहेत. योग्यांची योग साधना महत्वाची. ब्रह्म जीवनातलं ब्रह्म चैतन्य शक्ती जागृत झाल्याशिवाय परब्रह्माची भेट होणार नाही. जोपर्यंत अधिकारी सिद्ध महायोगी पुरुषांची भेट होत नाही साधकांना, मुमुक्षु साधकांना खरं ब्रह्म कळणार नाही, खरं ब्रह्म ओळखता येणार नाही, खरा ब्रह्म साक्षात्कार होणार नाही. खऱ्या परब्रह्म सद्गुरुदेवांना शरण गेल्याशिवाय, शरणागती पत्करल्याशिवाय, सिद्ध महायोगी पुरुषांची शक्तिपात दीक्षा जीवावर झाल्याशिवाय, कृपादृष्टी कृपा आशीर्वाद जीवावर शक्ती संक्रमण झाल्याशिवाय, मूलाधार स्थित असलेली चैतन्य शक्ती जागृत झाल्याशिवाय ब्रह्मदर्शन नाही, शिवदर्शन नाही. आत्मतत्व, गुरुतत्व, शिवतत्व, अहम तत्व, परब्रह्मतत्व, भक्ती तत्व, ज्ञान तत्व. तत्वाला महत्व आहे. तो तत्वज्ञानाचा ठाव ज्ञानात येण्याची आव. हे असो देव देवो ज्ञान वक्तू. तत्वज्ञानाचं ठिकाण म्हणजे सद्गुरु देव. सिद्ध योग साधन सद्गुरु कृपेशिवाय प्राप्त होणार नाही, सद्गुरु सेवेशिवाय प्राप्त होत नाही. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिना. तत्वदर्शी पुरुषांना, श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय जीवाच्या जीवनाला गती नाही, सद्गती नाही, अधोगतीतून सुटका नाही, जन्ममरणाच्या चक्रातून सुटका होणार नाही. अधिकारी सद्गुरू सिद्धयोगी शक्तिपात दीक्षा करणारे सिद्धयोगी पुरुषांना शरणा गेल्याशिवाय, त्यांची शरणागती पत्करल्याशिवाय, त्यांचा सत्संग जीवावर घडल्याशिवाय, कृपादृष्टी लाभल्याशिवाय, योग साधना जागृत शक्ती झाल्याशिवाय, जागृत शक्ती होऊन कार्यान्वित क्रियाशील षटचक्र भेदन झाल्याशिवाय शिवतत्वाशी सहस्राधारामध्ये मूलाधार स्थित असलेली जागृत शक्ती दोन मुखाने कार्य करते. एक मुखाने श्वासोश्वास करीत असते. महाप्रलय समयासी सप्तार्णवी मिळणी जैसी, तैसा श्वासोश्वासासी बैसला से ईश्वर. श्वासामध्ये श्वासा गणित सद्गुरुदेवांचं नामस्मरण, मंत्र जपाचं ध्यान, मंत्राचं अनुष्ठान, सद्गुरु मुखातून प्राप्त झालेल्या मंत्रानुष्ठानाचा जप, ध्यान, धारणा शक्ती, मंत्राजप, तपोनिष्ठ तपश्चर्या केली पाहिजे, योग साधन केलं पाहिजे, सद्गुरूंचा ध्यान करूनच आसनावर बसले पाहिजे, सद्गुरुदेवांचं ध्यान करूनच मंत्रानुष्ठानाला सुरुवात केली पाहिजे. आपल्या ध्यानात कोण आहे? आपल्या ध्यानात विकार भरलेले आहे, हृदयात विकार भरलेले आहेत, अंतःकरणामध्ये विकार भरलेले आहेत. विकारातून मुक्त झालं पाहिजे, विकार गेले पाहिजे. हे माझे झाले परिम्या नाही केले, हे जाणितले तो परममुक्त गा. मुक्त कोण? भगवान म्हणतात, माऊली म्हणतात, गोपालकृष्ण म्हणतात. हे विश्व मी निर्माण केले, माझ्यापासूनच झाले, वेद माझ्यापासूनच झाले, ही माया माझ्यापासूनच झाली, पण मी या विश्वमायेतून मी मुक्त आहे. ब्रह्म आणि माया संसार करावा, परंतु संसारातली आसक्ती ही बंधनाला कारणीभूत होत असते. संसार सोडून परमार्थ साध्य होणार नाही. परमार्थ करून संसार साध्य होईल, पण नुसता संसार करून परमार्थ साध्य नाही होणार, भक्ती नाही साध्य होणार. परंतु संसारामध्ये आसक्तीतून मुक्त झाल्याशिवाय भक्ती घडणार नाही.